कोरेगाव भीमात अभिवादनाला लोटला लाखोंचा भीमसागर विजयस्तंभास लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी दिली मानवंदना भीमा काटावरील कोरेगाव भीमा नजिक ऐतिहासिक विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी आज दोनशे सातव्या विजयी दिनी विविध पक्ष संघटना व मान्यवरांसह महाराष्ट्रासह विविध राज्यांतून आलेल्या लाखो आंबेडकरी बांधवांनी बुधवारी दिनांक एक दिवसभर आलोट गर्दी केल्याने स्तंभ परिसरात भीमसागर लोटल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे यावेळी विविध पक्ष सामाजिक संघटनांच्या वतीने अभिवादन सभांचे आयोजन केले होते केंद्रीय न्याय मंत्री रामदास आठवले खासदार सुनेत्रा पवार क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे समाज कल्याण राज्यमंत्री माधुरी मिसाळ माजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले आमदार ज्ञानेश्वर कटके बाबूसाहेब पठारे संजय बनसोडे नितीन राऊत राजकुमार बडोले वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर रिपब्लिकन पीपल पार्टी माननीय योगेंद्र कवाडे बामसेफचे माननीय वामन मेश्राम माननीय भीमराज आंबेडकर भीम आर्मीचे संस्थापक माननीय चंद्रशेखर आझाद शिवसेना नेत्या माननीय सुषमा अंधारे माजी आमदार प्रकाश गजभिये सागरभाऊ लोंडे शंकरजी कांबळे आनंदभाऊ लोंडे यांसह अनेकांनी सदर ठिकाणी अभिवादन केले कोरेगाव भीमाजवळ भीमा नदीकाठी एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये इंग्रज महार रेजिमेंट व पेशवे यांच्या सैन्यात घनघोर लढाई झाली यात महार बटालियनच्या पाचशे शूरवीर सैनिकांनी पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सैनिकांचा पाडाव करून विजय मिळवला होता इंग्रज महार रेजिमेंट व पेशवे यांच्या लढाईत महार रेजिमेंटच्या अनेक शूरवीरांना वीरमरण आले या धारातीर्थी पडलेल्या सैनिकांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून इंग्रजांनी अठराशे बावीस मध्ये कोरेगाव भीमाजवळ भीमा नदीकाठी विजयस्तंभ उभारला एकोणीसशे सत्तावीस सालापासून डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत होते तेव्हापासून महाराष्ट्रासह विविध राज्यभरातून आंबेडकरी बांधव एक जानेवारीला मोठ्या संख्येने मानवंदना देण्यासाठी येथे येऊ येथे काल मोठ्या प्रमाणावर गर्दी करण्यात आली होती आज दिवसभर विविध पक्ष संघटनांच्या वतीने येथे रॅली काढीत विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली फाटा तालुका हरोली येथील नियोजित कार्यक्रमास कालापासून सुरुवात झाली आज सकाळी समता दैनिक दल व महारेजिमेंटच्या वतीने विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली यावेळी भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात पुस्तकांची खरेदी देखील केली ऐतिहासिक विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी आलेल्या गर्दीचे नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासनाने विजय स्तंभस्थळी केलेली अंतर्गत अभिवादन व्यवस्था तसेच आत व बाहेर जाण्याच्या मोठ्या प्रमाणात मार्गिकांच्या व्यवस्थेमुळे नागरिकांची फारशी गैरसोय झाली नाही जनसामान्यांच्या प्रहार न्यूज साठी सागरभाऊ लोंढे इंदापूर